अरे झाशीची राणी माझी, झाशीची राणी. कसे आहे बेटा, कसे? खूप असं अप अँड डाऊन्स भरलेला होता. Okay, so last 2 minutes in 2024. 5, 4, 3, 2, 1. अरे झाशीची राणी माझी, झाशीची राणी. ओहो. Hello everyone, welcome back to the channel Priyanka Prakash. आणि आज आमचं आहे हॉर्स रायडिंग डे. चलो पापा साईडला उभे. हा, are you ready? बघ घंटी वाजली आता. हो, चालू झालं. छोनी छोनी चालू झाला. अ वाव, वाव वाव. <laughs> अगं एक्सप्रेशन तर दे काही. So here is Snowy चं new year gift. हे ऍक्च्युली आमच्याकडनंच आहे, तिच्यासाठी कोणी दिलं नाहीये. करा छोनी करा. Snowy सांटा, सांटा कोण आहे छोनी त्याच्यावरती?
Open open.
ओ wow, oh pen, oh pen.
Snowy, open करायच्या आधी पहिले डान्स कर थोडासा.
स्नो गेस कर काय.
Snowy, Snowy.
अगं तिला फाडू दे ना, तू का फाडते?
मुझे ज्यादा खुशी है उसकी. हाँ, अरे उसको सिर्फ मैं वो एंगल निकाल के दे रही हूँ.
हा काढ बेटा अनबॉक्सिंग. छोनी कोण आहे बघ, कोण आहे छोनी, कोण आहे? बेबी आहे. कोणाची बेबी आहे?
बेबी नाही बेटा त्याच्यात, पण ठीक आहे.
कोणाची बेबी आहे?
हे बघ, हे बघ, हे बघ, इथे काय आहे.
सोनीच्या इथं कोण आहे? इथं कोण आहे बघा. 1 2 3.
ओ परीदी.
कोण आहे? अगं, सगळा करून
अय सोनी, सोनी, रूम साफ करून द्यायचा.
No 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 no.
इकडे बघ, इकडे बघ.
छोनी, छोनी, are you ready? Are you ready? अरे अरे अरे,
नो, पहिले डान्स करून दाखव बापाला.
ढंगे टकरे ढंगरे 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 ढंग.
Dance कर, मग ओपन कर. अंकल, ये चाकू भी कुछ लाऊं, नहीं तो खोल
ना डान्स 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 कर, मगच भेटणार.
काढना मतलब
डान्स कर. ढंगरे टक्कर ढंगरे टक्कर ढंगरे टक्कर. हो दीदी, दीदी तुझे गिफ्ट आहे बेटा, ते न्यू इयर गिफ्ट. तू एवढं पूर्ण वर्ष चांगली राहिली ना.
तो अभी तक जाके आ भी जाता चाकू लेके.
चलो अनबॉक्सिंग.
एक और है.
त्याला पण याला पॅक करावं लागेल म्हणजे. तर हे आहे प्रॅम.
ओ बापरे बापरे बापरे.
किती खुश होती. ओ वाव, ओ वाव, छोनी छोनी मम्माकडनं, मम्माला thank you म्हण बेटा.
नाही नाही, आमच्या दोघांकडे नाही.
हा, आमच्या दोघांकडनं. चल ठीक आहे, priyankaprakash कडनं आहे छोनी.
ओ वाव, तर हे आपण आता इन्स्ट्रक्शन बघू.
सगळं आता आम्ही इन्स्ट्रक्शन बघून आबरा का डाबरा गेली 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 गेली. चलो असेंबले डन. आणि हे आहे फायनल प्रॉडक्ट. तर असं काही असणार आहे ते. त्याच्यात छोटी बेबी त्याच्यात निन्नी करते. त्या छोटी बेबी, छोटा बेबी आमच्या जुनाच आहे, पण त्याच्यासाठी गाडी नवीन आहे. ओके चला उतरा खाली, उतर उतरा उतरा उतरा. हा कशी आता कशी पटापट उतरती बेटा. घे जा बेबीला फिरवून आण. गो. कसे आहे बेटा, कसे छान छान आहे ना?
चल
मम्माला thank you म्हणा. वाव.
बाय.
अंकल अंकल तिकडे गेले. चला इकडे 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 बाहेर चालू. न्यू आणि लिओला दाखव जा. न्यू आणि लिओला दाखव तुझी नवान न्यू टॉय दाखव. ओ वाव, नियो लिओ, त्यांना म्हणा बघा न्यू टॉय बघा. हा जा तिकडे ते जा नियो लिओ कडे. नियो लिओ आमचे दोन पंछी. हो वाव नाईस. अगं तिकडे दाखव ना बेबी त्यांना, जवळ जा अजून. नाही असं चालतं ते. हा त्यांना ना बघा माझ्या टॉय बघितला. चला आता बेबीला निन्नी करो. वरती घे ते बघ, बेबीला वरती घे. ते बेबीला नाव नवकर बेटा. ते बेबी पूर्ण काळं पडून गेलंय, पूर्ण काळं पडून गेलं ते बेबी. चला आता झालं तिला मस्त खेळायला. ये ये स्नोईचा न्यू इयर गिफ्ट आहे. तुमचा 2024 कसा होता आणि 2025 साठी काय प्लॅन आहेत, काय संकल्प आहेत आणि काय करणार आहेत ते मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, आता स्नोईला एन्जॉय करतो तिच्या टॉय सोबत. Okay, so last 2 minutes in 2024. Just आम्ही घरी ऑर्डर केलं होतं राईस चायनीज, ते खाल्लं. ती तिची फेवरेट सिरीज बघतीये. Snowy झोपली आणि आम्ही पण आता थोडा वेळ झोपू. 2024 संपतंय आणि बिलकुल एक्साइटमेंट नाही आहे न्यू इयरची की बाहेर जाऊन पार्टी करणार, हे करणार, ते करणार, अजिबात नाही. फक्त I guess days बदलतोय, कॅलेंडर बदलतोय, स्वतःवर काम करायचं जास्ती गरज असं मला वाटतं. आणि जर तुम्ही मला विचारलं की 2025साठी म्हणजे priyanka prakash यांचं काय विचार आहे किंवा काय एक्सपेक्ट करतायत, तर 2025मध्ये मी तर फक्त एवढं एक्सपेक्ट करतो किंवा हे करणार आहे की मी हेल्थवरती, म्हणजे मी आणि मी माझ्या पूर्ण फॅमिलीच्या हेल्थवरती खूप लक्ष ठेवणार आहे. Health will be our top most priority, top most म्हणजे हेल्थ, स्नोईची हेल्थ, माझी हेल्थ, पिऊची हेल्थ, माझ्या पूर्ण फॅमिलीची हेल्थ आणि त्याच्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी जे काय अचीव करायचं असेल, ज्या काही गोष्टी असतील, प्लॅन केल्या असतील, पैसे कमवायचे असतील, फिरायचं असेल, काही घ्यायचं असेल, सगळं secondary. First primary thing is health, त्याच्यानंतर बाकी सगळं. आणि लुकिंग फॉरवर्ड 2024 खूप असं अप अँड डाऊन्स भरलेला होता, खूपच जास्त हेल्थ वाईज. तर होपफुली 2025 तसा नसेल, बऱ्याचशा गोष्टी खूप चांगल्या चांगल्या होतील, भरपूरशा चांगलं मॅनिफेस्ट करू आपण आणि तसं होईल. आणि त्यासाठी मेहनत करू. मेन म्हणजे फक्त मॅनिफेस्ट करून नाही चालणार, तर त्याच्यासाठी आपण मेहनत करणार. हे माझं आहे या न्यू इयरचं रिझॉल्युशन म्हणून घ्या किंवा मॅनिफेस्टेशन म्हणून घ्या की हे आपल्याला पाहिजे 2025साठी. आणि झाले आहेत अशा प्रकारे, अशा प्रकारे. Oh my god madam, oh madam, happy new year.
हा.
9 5 4 3 2 1. Happy new year from our kitchen. <laughs> तुला काय वाटतंय? What you are expecting for 2025?
जे तू बोलला तेच.
तेच 2025 कडनं हे जे अपेक्षित आहे, चांगलं हेल्थ आणि सगळं चांगलं चांगलं होऊ दे सगळ्यांचं. बाहेर बघा माहोल काय आहे, धडामधुडूम सुरू आहे सगळी. सगळे हे आमच्यासारखे घरी बसणारे लोक, जे बाहेर गेले नाही, काही केलं नाही. And I feel those are mature people, कारण की खूप गर्दी, खूप अनवॉन्टेड पैसे फालतूचे देण्यापेक्षा बरं आहे घरी बसून फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करणार. तुमचं 2025चं मॅनिफेस्टेशन म्हणा किंवा 2025कडनं तुम्ही काय अपेक्षित करता आणि 2024 तुमचं कसं होतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग आपण इथंच एंड करू. बऱ्याचशा गोष्टी घडत आहेत ॲक्च्युली आयुष्यामध्ये, भरपूर काही बोलायचं आहे मला तुमच्यासोबत, पण ते आपण पुढच्या व्लॉगमध्ये बोलू. पुढचा व्लॉग याच्यानंतर जो येईल मोस्ट प्रॉब्ली तो Q&A vlog असेल. तुम्हाला काही प्रश्न असतील तर या व्लॉगमध्येही टाकून जा. बाकी इंस्टाग्रामला फॉलो करा, तिकडं पण मी पोल टाकला होता, तिथून बरेचसे प्रश्न घेतले आहेत. तर पुढचा Q&A व्लॉगमध्ये भेटू. आणि त्याच्यानंतर एक असं हार्ट टू हार्ट मला बसून तुमच्यासोबत गप्पा मारायच्या आहेत, ते त्याच्यानंतर बघू कधीतरी बोलू निवांत. पण आतासाठी happy new year. तुमचे जे काही स्वप्न असतील ते सगळे पूर्ण होऊ द्यात आणि सगळं भारी भारी होऊ द्यात, हेच म्हणणं आहे, बाकी काहीच म्हणणं नाही. Happy new year. ठीक आहे, चला 2025 चांगला राहा बाबा, चांगला ये, चांगला राहा आणि सगळ्यांचं चांगलं होऊ दे. Ganpati Bappa Morya. Happy new year. Subscribe यावर्षी तरी बघूया थोडं, जेवढा सबस्क्रायबरचा टप्पा पार करता आला तेवढं करूया. Thank you so much. Happy new year once again. Bye.